श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना, माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला आपले देवघर कसे असले पाहिजे याची थोडी माहिती देणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. दुसरं आहे, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. देवघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. देवघरात असो किंवा उंबरठ्यावर, अगदी कुठेही तुटलेला दिवा कधी लावू नका. यामुळे घरात नकारात्मक वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय लक्ष्मी मातेचाही कोप होतो. पाचवा आहे, आपल्या घरात शिवलिंगे, शालिग्राम, गणपती आणि शंख पूजू नये. आणि ज्याप्रमाणे मी जसं सांगितलं की दोन पूजू नये, ठीक आहे, दोन असले नाही पाहिजेत. शिवलिंग असो, शालिग्राम असो, गणपती किंवा शंख. आणि सहावा आहे, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे. देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवतेचा टाक, मूर्ती हे याचे फोटो, इष्टदेवतेचा फोटो आणि आपल्याला बाळकृष्ण, पांडुरंग, अन्नपूर्णे मातेची मूर्ती हे ठेवावेत. त्यानंतरच कसं की जे शिवलिंग आहे ते नंदी आणि नागविरहित असावं आणि काळ्या पाषाणाचा जो दगड असतो त्याची पिंड नसावी. बाकी सर्व ज्या धातूच्या मूर्त्या आपल्या असाव्यात.
आठवा आहे, देवघरात देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोची जी तोंडे आहेत ते पश्चिम दिशेला असावीत, म्हणजेच पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. नववा आहे, शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग हे अंगठ्याच्या आकारा एवढे असावेत. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. दहावा आहे, इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानल्या आहेत. 11वा आहे, देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडे असावे. देवघरात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. त्यानंतर 13वा आहे, घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो ठेवू नये. शिवपिंड ही पितळेची असावी. 14वा आहे, घरातील देवाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनी यंत्र याचे पूजन करू नये. 15वा आहे, मारुतीचा फोटो देवघरात ठेवू नये. 16वा आहे, देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. त्याच्यानंतर 17वा आहे, वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्ती यांची पूजा करू नये, स्थापनासुद्धा करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तींची पूजा केल्याने देवता नाराज होतात. 18वा आहे, देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. 19वं, देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. 20वा आहे, देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअर रूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशातच असावं. 21वा आहे, देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे. देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि ते ठेवायचंच आहे. देवघरात धूळसुद्धा साचू देऊ नये. त्याच्यानंतर 23वा आहे, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्याला देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. 24वा आहे, भरपूर लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवघरातच असावी, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो.
25वा आहे, देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा किंवा महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, आपल्या देवघरात नसावा. 26वा आहे, शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे. म्हणजेच शंकराच्या पिंडीचे निमुळते जे टोक आहे ते उत्तरेकडे करून ठेवायचे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त झाले असाल तर शिवलिंग उत्तरमुखी ठेवणे कायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकरांची आवडती दिशा मानली जाते. 27वा आहे, आपल्याला आपले कुलदैवत किंवा कुलदेवतेची माहिती असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणे अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतात, घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. त्यामुळे फुले सुकताच फेकून द्यावी किंवा नदीत विसर्जन करावी. देवांना कधीच एका हाताने नमस्कार करू नये. आपण देवघरात जी समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये कधीही 3 वाटी आपली जी वात लावतो आपण लावायच्या असतात त्या 3 असाव्यात किंवा तुम्ही एकही वात लावली तरी चालेल. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना फोटोंना अंगठा शेजारील बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिका या बोटाने कपाळावर टीका लावल्याने मनाला शांती मिळते. त्यानंतर हिंदू परंपरेनुसार अंगठ्याने तिलक लावणे देखील शुभ असते. शुक्रग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्याने तिलक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी नांदते. नैवेद्याच्या ताटात किंवा पानात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नयेत, कारण हे सर्व पदार्थ तामसी पदार्थ, अशा प्रकारचे तामसी पदार्थ देवाला चालत नाहीत. त्यानंतर 36वा आहे, घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेले वस्तू, चप्पल, बूट, कमर बेल्ट हे घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे.
त्यानंतर 37वा आहे, वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवांच्या डाव्या बाजूला ठेवावा, हे शुभ मानले जाते. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशींवर ठेवायचा आहे असं सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो. 39वा आहे, घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरवून घंटानाद करावा. असे केल्याने घंटीच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. देवघरात शंख आवश्यक ठेवावा. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्रमंथनाच्या सोबतच आपल्या लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाले होते. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. ते नेहमी डोक्यावर मोरपंख आपल्या श्रीकृष्णाच्या डोक्यावरती असतो. घरामध्ये मोराची पिसे ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः मोराची पीस मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. हिंदू धर्मात गंगेचे पाणी अत्यंत शुभ मानले गेले आहे. असे म्हणतात की पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्याने खूप खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी देवतांची, देवी महालक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले अधिक चांगलेच. कोणी भेट म्हणून दिलेले वस्तू म्हणजे आपले देव, देवतांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरामध्ये ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो तो आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा त्यांचे देव आहेत म्हणून त्यांना लागू पडते. तर अशा प्रकारे मी देवघर आपलं कसं असावं याची थोडीफार माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.